नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हे बघा आपल्या कोकणातील मी पूर्ण तुमका हिरवळ भाग आणि फुलं कशी येतात आपल्या कोकणात आणि पूर्ण निसर्ग आपलो कसो नटलो झाडाझुडपान ह्यो पूर्ण मी या व्हिडिओ तुमका दाखवणार आहे या भागात आहे. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा तुमका कोकणात फुलारो दाखवतो इकडे कशी फुला इलेत बघा. इकडे मस्तपैकी या बागेत फुला इलेत. ही कलमाची बाग आहे इकडे. इकडे मस्तपैकी वातावरण एकदम हिरवळ आहे एकदम चारो बिरो आणि वारो पण भरपूर आहे, त्याच्यामुळे वाऱ्याचाही आवाज जास्त येतात. हो बघा तिरडो असो आता फुलत चाललो आहे बघा. हो तिरडो हा हो गणपतीसाठी आम्ही मंडपेक बांधतो इकडे. तर फुलारो जवळजवळ फुलं तिलो आणि गणपती आता थोड्या दिवसावर येणारच. आणि असं वाटेनी आमच्या हे बघा तिरडो हा फुलारो हा इकडे. एका हरणा बोलतो आम्ही गावी. अशी कलमाची बाग आहे इकडे. आणि असं वाटेन बघा किती तिरडो बिरडो होतो. आता पांदीन मी असं पुढे पुढे चाललं इकडे. बघा कोकणातील निसर्ग सीन बघा काय आता. हे बघा तुमका मी कोकणातलो इकडे निसर्ग दाखवतोय. आणि मस्तपैकी इकडे फुला बिला इलेली आहेत बघा. कोकणात कशी फुला इलेली आहेत आणि इकडे बैलही चरतात इकडे. हो लय बैल भारी ऐकलास, लहान हा पण तो जोता बिताक लय भारी, पण गळ्यात त्याच्या लोडणं घातलेलो कारण मस्ती लय करता तो बैल. आणि आता चरतं तिकडे मस्तपैकी आहेत. बघा हे मालकच आमचे भालचंद्र आंबेरकर म्हणून, हे त्यांका आता बैल सड्यावर घेऊन इलेलो हा चरवूसाठी बैल. आणि असो मस्त की फुलावर इलेलो आपल्या कोकणात हा. हो बघा हो बैल लय भारी असता. हो घराबिरातनं पण घुसता, पुढच्या दारान जाणार आणि पाठच्या दारान पा आपसे दारान पण येतात तो बाहेर. हो तो बैल मारकुटवा जरा. त्यांचे मालकच आमचे भालचंद्र आंबेरकर म्हणून असे साड्यावर घेऊन येतात गोरवा बिरवा चरवू का चारवा भरपूर. हे बघा इकडे फुलारो बघा कसं येलो तो. हो माणूस आता इकडे स- बघून ठेवता फुलारो बिलारो हा ह्यो गणपतीसाठी उपयोगी येतात. अशी आता प्रत्येकाची इकडे देखरेख चाललेली आहे. खंय खंय फुलारो चांगलो हा हो बघून ठेवणार. हे बघा असो मस्तपैकी हरणा इलेली आहेत गडग्यात ना. आणि वाटेनी तुमका दाखवतो. हे बघा एका आम्ही इकडे तिरडो म्हणतो बघा कसो हा तो तिरडो. आणि एकदम फुकट आहो इकडे कोकणात हा. आणि तुम्ही खंय जा जगाच्या पाठीवर कोकणाशिवाय मज्जाच नाही. बघा काय आता निसर्गाची देणगीच बघा काय आहे ती. हेका काय आम्ही शिपत नाही, ह्या फक्त पावसाच हो.
बघा. आणि कोकणासारखो निसर्ग तुमका खंयच दिसणार नाही, खंय जावा तुम्ही जगाच्या पाठीवर. हो कोकण बघा कसं फुलांनी भरलो तो बघा. हे बघा मधमाशी पण असता इकडे, अशी फुला बिलावर बसता. हे बघा मधमाशी पण होत. हे बघा बारके बारके मध खातात ते. मग आता मग ते पोळा बनवणार या फुलाऱ्यावर. आता मधमाशी येते बघा. हे बघा असं फुलातलं मध काढणार ते आणि मग ते पोळा बिळा बनवतात. असं काम चाललेलं सगळ्या मधमाशींचं आहे बघा. हे बघा मधमाशी कशी फिरतात बघा. हे बघा पिंगाणी पण आता फिरवक लागलेली आहेत. त्याका आम्ही पिंगाणी म्हणतो इकडे, बारकी बारकी फुलपाखरं असतात त्याका आम्ही पिंगाणी म्हणतो. ही बघा पिवळी. हे बघा एकदम जवळसून दाखवते तुमका, मधमाशी दाखवते जवळसून. हे बघा इकडे बसलेली आहे. बघा मागच्या व्हिडिओ तिकडे लावणी लावताना तुमका मी भाग दाखवलेलोच आहे. आणि या जागेवर बघा आता लावणी कशी एकदम मस्तपैकी झालेली आहे, तयार झालेली आहे एकदम. आता काही दिवसात ते असा ती उगावणार अशी आणि भात येणार आत बाहेर. आता ही पोटरे का लावणी आणि हो आंबो जुन्यातलो एक. हे बघा ही लावणी आता पूर्ण तयार झालेली आहे. आता पोटरी इलेली आहे, अजून बाहेर येत नाही आहे. काही दिवसात ती येणार गणपती अगोदर भात भार भात शेती. आणि हे हो नाचणो आहे इकडे मस्तपैकी एकदम नाचणं झालेलो तयार. असं प्रत्येक शेतकऱ्याने वेगवेगळ्या शेतात आपला रोप लावलेला. काही ठिकाणी भेंडे आहेत, मको बघा बारीक सारीक झाड ढाका इकडे लावलेली आहेत. हो का मक्को पुढे पुढे दाखवते तुमका मी.
हो बघा, ह्यो आमचो गावठण परिसर भाग आहे इकडचो शेतीचो. इकडे मागे व्हिडिओ झालेलो आहे सुरुवातीक लावणी बिवणी लावताना. आता तयार झालेलं एकदम पूर्ण दाखवते रोप कसा तयार झाला. आता पोसावणार ते रोप पूर्ण. हे बघा, मागच्या व्हिडिओत तुमका ही पेरणीच्या टायमाक फडबीट दाखवलेलो होतो. असं एका आम्ही फड म्हणतो, कुंपवून करतो त्याका आम्ही फड म्हणतो. आणि इकडे दोडकी, तुळशी, चिबूड असे वेल लावलेले होते. हे बघा, दोडक्या इकडे पडतात असं आहे बघा, मस्तपैकी दोडक्या इलेला. चांगली हिची साईज पण चांगली आहे. आता अशी तुळशी नेमका फुला बिला येतात, आता पडणार तुळशी थोड्या दिवसात. हे बघा दोडकी, दोडकी आता अशी पडक जोर हा. अजून तुळशी जरा कमी आहेत पडतात. असं फड म्हणतो आम्ही याला काहीतरी. हे बघा, हे कुंपण केलेलं आहे इकडे आणि बाहेरून असा झाडा लावलेला, कारण माकडं बिकडे येतात आणि ते सगळे खाऊन टाकतो तो, त्याच्यासाठी ह्या झाडा लावलेला आहे इकडे. हे बघा, असा सगळी तयारी असतं, पूर्ण तयारी केलेली आहे एकदम ह्या फडाची. किती मेहनत आहे बघा शेतकऱ्याची, वय करून सुद्धा ह्या झाडा लावता येतात. हे बघा दोडकी बघा आता पडली तिकडे मस्तपैकी. आणि बारीक बारीक काकडे पण होतात, अशी सुरुवात होता. काकडी दाखवतो तुमका. हे बघा, आत्ता अशी लहानशी इकडे काकडी इली आहे. आणि ह्याकडे दोडके आहे बघा. बघा, मागच्या व्हिडिओत तुमका ही पेरणी दाखवलेलीच होती, भेंड्याची पेरणी कशी आम्ही रोपा लावतो ही दाखवते. आणि भेंडे कशी आता इलेली होती हे भाग पूर्ण दाखवणार आहे. हे बघा, आता अशी सुरुवात झालेली आहे भेंड्यांका. प्रत्येक ढाकावर एक एक भेंडो, काय दोन दोन भेंडे ते बघा. फुला पण येतात, पाऊस जरा कमी आहे त्याच्यामुळं जरा कमी इकडे धरले आहेत भेंडे भेंडे. हे बघा, अशी भेंडे तिकडे प्रत्येक ढाकावर भेंडो आणि पूर्ण असं परिसर हा बघा भेंड्याचो, पूर्ण एक भांगो केलेलो हा.
जवळजवळ शंभर दीडशे ढाका. आता एका टायमाक शंभर ते दीडशे भेंडो भेटणार आहे बघा. आता तयार झालेलो आणि आता मी हे काढणार आहे भेंडे. हे बघा भेंडे, हे बघा साईज बघा भेंड्याची काय आहे. फुला पण मस्तपैकी येतात आता अशीच भेंड्यांका. हे बघा भेंडे पूर्ण असे लागलेले ढाकाकत. आता ते जसे जून होतं तसे काढून नेणार. ही जी मोठी साईज आहे ही काढणार आहे बघा. एकदम तयार झालेत भेंडे. बघा कसे भेंडे तयार झालेले आहेत ते बघा. हे बघा फुल साईज ही बियासाठी आम्ही जो पहिलो भेंडो असता तो बियासाठी ठेवतो हे बघा. हो बघा, हे आता जून झालेलो भेंडो हो बघा. अशी साईज आहे भेंड्याची. प्रत्येक ढाकावर एक दोन एक दोन भेंडे आहेत अशी. आता हे भेंडे काढून नेणार मी आता घरी. हे बघा मागच्या तुमका पेरणीत मी दाखवलेले होते इकडे भेंडे. हे बघा आता भेंडे मी आता काढू केलेले. हे आता पिशवीवर भेंडे काढणार. ही बघा माझी पिशवी आहे आणि आता सुरुवात केली इकडे भेंडे काढू काय. हे बघा भेंडे कसे आहेत ते बघा इकडे, मस्तपैकी भेंडे आहेत इकडे. हे आता असे काढणार. आणि जो भेंडो आपला जुना की कोवळो ह्यो आपणाक हे बघा ही जशी टॉक मोडायची आणि ह्यो कोवळो भेंडो असं समजायचो मोडली की, आणि तो मग असं कैतेन काढून घ्यायचो आणि आपल्या पिशवीत ठेवायचो. हे बघा हे असं काम चाललेला. हे बघा हे बघा असे भेंडे कोवळे तसे समजतात. अशी टॉक मोडायची की आपला समजता कोवळो आणि जून भेंडो खायचो ह्यो. हे असं मी काढणार असे भेंडे. हे बघा हे असे काढून घेतोय. हो बघा हे अशी टॉक मोडणार. हे बघा ह्यो जून भेंडो म्हणून तो काढणार नाही, तो बियाक राहिलो आता. आता पुढे पुढे बघतो इकडे भेंडे.
हे बघा, असे भेंडे आहेत पूर्ण असे. आता मस्तपैकी उपरो इलेलो आहे ह्या आठवड्यात. आता ह्या टायमिंगला आठ दिवस चांगले भेंडे भेटणार भरपूर एक एक पिशवीवर. आता आधी पिशवीत ठेवतोय, काढतोय तेवढे. हे बघा कसे भेंडे आहेत बघा. ही फुला पण इलेली आहेत, मस्तपैकी फुला इलेली आहेत इकडे. आणि या फुलांका प्रत्येक फुलाक एक एक भेंडो पडणार. असे शोधून सगळे काढू तर लागतात. हे बघा, मी असं भेंडा काढतो इकडे. हे बघा, मी आता इकडे इकडे भेंडे काढलेले आहेत इकडे. हे चार ते पाच किलो भेंडे आहेत आता. आता हे घरी घेऊन जाणार आणि त्याची भाजी बनवणार. हे बघा, असे गावी भेंडे भेटतात मस्तपैकी. हे बघा, आमची इकडे प्रथमेश फार्मास म्हणून खोप ती. आणि या भागात तुमका मी मागे व्हिडिओ करून दाखवलेलं लावण्याच्या टायमाक. आता पूर्ण लावणी अशी तयार झालेली आहे. आता काही दिवसात ही असा पोसावणार ती लावणी आणि त्याचा भात तयार होणार. आता जरा पाऊस गेलेलो आहे. हे बघा, ह्यो आमचो इकडचो परिसर हा गाडग्यातलो. आता गावात पण भरपूर झालेला चारो म्हणतो आम्ही त्याका. ही आमची खूप प्रथमेश फार्महाऊस म्हणून. आता हिरवळ मस्तपैकी चारो येलेलो आणि इकडे भात शेती पण आता फुल तयार झालेली आहे एकदम. आता पावसाची वाट बघता एकदम तयार आहे एकदम. आता ती पोसावणार. नंतर तुमका भा व्हिडिओ दाखवणारच आहे भात कसा बाहेर येतात हा. आता पुढे पुढे चालले इकडे मी. हे बघा, ही अशी कशी फुलं आली आहेत बघा, मस्तपैकी अशी फुलं आहात ही बघा. बघा तोरणासारखे डिझाईन दिसता एकदम हा. हरणाई मध्ये मध्ये होती बघा, असे गट्टेत हरणांचे. फुलेरो एकदम पूर्ण फुललेलो आहे एकदम. ज्या भागात जाशील तिकडे फुलेरोचं फुलेरो हा. कोकणात सगळा हो, फक्त पावसाच हो. पाऊस जर आठ दिवस गेलो त्याच्यामुळं वाढण्याका गती कमी इलेली आहे फुलाऱ्याची. हे बघा कसं फुलारो बघा इकडे. पुढे पुढे चालले इकडे मी दाखवतो इकडचो परिसर.
हे बघा, ही आमच्या अन्नाची लावणी. मागे व्हिडिओ झालेलो लावण्याच्या टायमात. रोप चांगला मस्तपैकी झालेला. आता ते पोटरे केलेला जवळजवळ. आता थोड्या दिवसात ते पोटूर बाहेर काढणार, म्हणजे भात येणार त्याका. हो बाग मी पुढच्या व्हिडिओ तुमका दाखवणारच आहे. हे बघा, इकडे दोन व्हिडिओ झालेले आहेत आपल्या या भागावर. एक शॉर्ट व्हिडिओ पण हा, काळे बैलच तिने ही शेती नांगरलेली आहे आणि रोप मस्तपैकी झालेला आहे इकडे आता लावण्याचा. बघा आमच्या कोकणातलो निसर्ग बघा, काय फुल्लो बघा एकदम मस्तपैकी. इकडे हरणा म्हणून म्हणतात का, इलेली आहेत चांगली फुलं अशी. तिकडे जाशील तिकडे फुलाच फुला. बघा ह्या कोकणासारखा ना तुमका खई देशाच्या पाठीवर खई जावा जगात, असं कोकण तुमका खईच दिसणार नाही. सुंदर हिरवळणी नटलेलो, झाडाड झुडपान फुलान. बघा कसो निसर्ग तो पूर्ण इकडे काता पूर्ण इकडे बाहेर पण अशी इलेली हरणा आणि मस्तपैकी हिरवळा. हे चार पाच महिने पावसाळ्यात असा हिरवळ राहता आणि होच आनंद आम्ही कोकणात घेतो. हे बघा गावठी तुळशी म्हणून एका चवलय भारी असता ऐकलास. हे बघा इकडे दोन आता इकडे पडलेली तुळशी वेली का. आणि हे बघा अशी इकडे वेल लावलेली आहे. बारकी बारकी तुळशी इकडे पडतात. हे बघा एक इकडे तुळसा आहे बघा, एका कीड लागली आहे. तुळशाचं वेल आहे इकडे. तर तुळशी खावची असेल तर कोकणातच यावा तुम्ही, ही ओरिजिनल तुळशी आहेत. हे बघा मागे तुमका मी टोणी टोवताना दाखवलेच होते नांगरणी वगैरे करताना. हे आता नाचणे नाचणे लावलेले आहेत आणि रोप चांगला तयार झालेला. आणि तुमका आता इकडचो भाजीपालो दाखवतो. आपल्या कोकणात कसो भाजीपालो करतात, पालेभाजी म्हणा, दोडकी म्हणा, पडवळी म्हणा, होही भाग मी या व्हिडिओत दाखवणार आहे तुमका. हे बघा इकडे पूर्ण अशी टोणी टोवून झालेली आणि तयार झालेली आणि पूर्ण अशी इकडे आता गती घेतला ना वाढव का टोवणीन.
आणि इकडे आता आमची म्हातारी भाजी काढता इकडे पालेभाजी म्हणून. हे बघा, असं गावी फड म्हणतात कोणा कडसो फड केलेलो असता पालेभाजीचो. आणि ही अशी आता तुरे तुरे कापता कोवळी कोवळी, एकदम स्पेशल भाजी म्हणून आणि एकदम ओरिजिनल भाजी अशी गावीच भेटता. हे निसर्गाची देणगी आहे चांगली आणि निसर्गाच्या पाण्यातून ही पावसाळ्यामध्ये चांगली तयार होता. हे बघा, एकदम कोवळी कोवळी भाजी, हे काय शुद्ध पाणी एकदम निसर्गाचं, त्याच्यामुळे ही भाजी एकदम मस्तपैकी टेस्टी लागता. कशी भाजी काढता ती बघा, एकदम कोवळी कोवळी भाजी आहे. आणि मिरची पेरलेली आहे, गावठी मिरची म्हणतात का, ही मिरची पण एकदम मस्त चविष्ट असता. असा एक बारकासा तोसा काढला ना, आताशी तोशी पडोक लागली आहेत. हे बघा, आता धरणार थोड्या दिवसात तोशी. पाऊस नसल्यामुळं जरा कमी पीक हा यावर्षी, तर तेवढ्या तोशी दोडकी भरपूर धरली असती. अशी भाजी काढला ना इकडे. तर दाखवते व्हिडिओ आता आपल्या कोकणात काय काय भाजीपालो भेटता तो. बघा, एवढी त्यांनी आपल्या खर्चापुरती एवढी भाजी काढलेली आहे आणि याची मस्त की फ्राय करणार ती भाजी मस्तपैकी. आज पालेभाजी म्हणतात एका. हे बघा, अशी पालेभाजी. आणि ही आता मोहरीची भाजी, जी फुलता ही मोहरी आहे, हे आता काढू शकत नाही. एक आता हे रोप त्या बी तयार होणार आहे. तर हे बघा, ही का मोहरी म्हणतात. ही मोहरीची भाजी आता खाऊन झाली आहे. आता जून भाजी ही ढाकासाठी ठेवलेली आहेत बियाण्यासाठी, पुढल्या वर्षीसाठी. याचं बियाणं तयार ते आता काढू शकत नाही. फक्त पालेभाजीचे जे तुरे तुरे आहेत कोवळे कोवळे ते काढणार आणि त्याची भाजी बनवणार. हे बघा, असो पूर्ण इकडचो परिसर हा मस्तपैकी निसर्ग नटलो हा, झाडाझुडपान हिरवळ इलेला आपल्या कोकणात. तुमका जर बघूचो असा तर यावा कोकणात कधी, कॉल करा तुम्ही, आम्ही तुमका इकडचो सडो बिडो सगळी पालेभाजी असं पूर्ण तुमका दाखवू. पाकरा बिकरा बोंबाटत, पाऊस नाही त्याच्यामुळं पावसागो पावसागो म्हणतात. बघा, पाऊस नाही त्याच्यामुळं ह्या पाखरू बोंबाटता जोरात. हे बघा, इकडे पशुपक्षी कशी बोंबाटतात, आवाज बघा त्यांचो. पावसागो म्हणतात त्याका, ताण लागलेली आहे पा पाखराक त्या. मोठ्या मोठ्यान बोंबाटता आता पावसागो पावसागो. असे पक्षी बोंबटत असतात आपल्या जंगलातनं.
हे बघा, कोकणातला निसर्ग दाखवतो तुमका मी इकडे. आणि हे बघा, गणपतीसाठी लागणारी हरणा कशी लाईनी दिली आहेत ती बघा एकदम. कोकणात आता सजावट चालू झालेली आहे सड्यावर, कोकणातील सजावट बघा, काय निसर्गाची देणगी आहे बघा. हां, कशी हरणा इलेली आहेत ती बघा. का आम्ही हरणा म्हणतो इकडे. हे गणपतीच्या मंडपेत आम्ही इकडे बांधतो. बघा कसं कोकण निसर्ग फुलां झाडाझुडपांनी फुललो तो बघा. हे बघा, हे फुल तुमका दाखवतोय. हे फुल म्हणजे काय हा? हे गणपतीसाठी उपयोगी आहेत आपल्या मंडपेक बांधूका. एका आम्ही गावी इकडे शरडवा म्हणतो. हे बघा, मस्तपैकी इलेली आहेत आता. बघा काय निसर्गाची देणगी आहे ती बघा. फक्त पाऊस हो सगळा होता. बघा काय किती शरडवा ती बघा. बघा कसो निसर्ग फुललो तो बघा फुलांनी. झाडा झुडपा पण बघा कशी भरभरून एकदम इली आहेत पालवी. पूर्ण झाडीवर अशी इलेली आहेत शरडवा. आमच्याकडे शरडवा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. हे बघा, इकडे पाणी वाहता. हे बघा, कोकणातले तुमका मी निसर्ग दाखवतोय. आणि हे बघा, मागच्या व्हिडिओ तुमका मी दाखवलेली तिकडे लावणी लावताना. आणि आता हे रोप लावून कसंही लावणी आता पोटे येतात ती बघा, तुमका मी दाखवणार आहे पुढच्या भागात पण. आणि आता हे असं आमच्या कोकणात निसर्ग होतो, तो इकडे नाचणं लावलेलो आहे. बघा, इकडे नाचण्याचा भाग आहे. आता रोप तयार झालेला एकदम चांगला, आता पोटरे येणार थोड्या दिवसात. हे बघा, आमचं कोकण बघा कसं होतं, एकदम मस्तपैकी हिरवळणी नटलेलो आहे. या व्हिडिओत मी तुमका पूर्ण दाखवणार आहे भाग आपला कोकणातलो, आपला निसर्गही दाखवणार आहे. आता आम्ही इकडे संतोष बुवांच्या घरी चाललो इकडे पुढे पुढे. त्यांच्या घराच्या भोवतीने बघा माडबीड अशी लावलेली आहेत मस्तपैकी.
त्यांचा घर आहे इकडे. असं आमचं इकडे जो रोड पण हा रस्तो. आणि आता या श्रावण महिन्यात वेगवेगळी फुला बिला तुमका मी दाखवतो इकडे. ते बघा, एक फूल कसं मस्त पैकी इलेला बघा. हे बघा आमचं निसर्ग कोकण कसं आता बघा, कशी फुला इलेत ती बघा इकडे झाडाका. बघा आपल्या कोकणातलो निसर्ग बघा, काय फुलांनी फुललो तो बघा निसर्ग. आणि ही बघा, ही मजा फक्त कोकणातच भेटू शकता. हे बघा, म्हशी पण इकडे चरतात, <coughs> म्हशी आवाज देतात. हे बघा, इकडे म्हशी पण चरवतंय. आणि बघा काय हिरवळ तो बघा, एकदम मस्त की फुला इलेली आहेत. बघा म्हस कशी बोंबाटता ती बघा. हा. हे बघा, म्हशी इकडे चरूक आणलेले आहेत आणि चरतात. आता उभे राहिले आहेत, आता भरली आहेत जवळजवळ पोटा हिरवळ खाऊन. बघा ही कोकणात जी मज्जा ही खायची जगाच्या पाठीर खही जावा तुम्ही, तेव्हा असं कोकणसारखं तुमका भागच काही भेटणार नाही. आणि हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. येवा कोकणात, घ्या आनंद, कोकण आपलोच असा. धन्यवाद.